आर्टिफिशिअल इंटेलिजन्समुळं येत्या 5 ते 10 वर्षामध्ये जगभर सर्वच क्षेत्रात क्रांती होणार आहे. त्यामुळे सर्वच क्षेत्रातील नोकऱ्या काही प्रमाणात कमी होतील हे खरं असलं तरी ज्यांना नाविन्यपूर्ण गोष्टी शिकण्याची आवड आहे, बदलत्या तंत्रज्ञानाला आत्मसात करून रोजगाराच्या नवनवीन वाटा शोधण्याचं कौशल्य ज्या व्यक्तींकडे आहे त्यांना काळजी करण्याचं काहीच कारण नाही. कम्प्युटर आल्यानंतर सुरुवातीला अशीच भीती घातली जात होती, मात्र आज कम्प्युटर आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय. त्याचप्रमाणे AI ही जीवनातील महत्त्वपूर्ण भाग व्यापून टाकेल असे उद्गार ज्येष्ठ वक्ते अच्युत गोडबोले यांनी काढले. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं विवेकानंद कॉलेजमध्ये झालेल्या व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून व्याख्यानाचा कार्यक्रम घेण्यात आला. विवेकानंद कॉलेजच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ वक्ते अच्युत गोडबोले, रोटरीचे सचिव BS Shimpugade, Ramesh Khatavkar, निवृत्त जज AV Deshpande, प्राचार्य RR कुंभार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. प्राचार्य कुंभार यांनी प्राचार्य गोडबोले यांचा सत्कार केला. यानंतर अच्युत गोडबोले यांनी AI तंत्रज्ञान आणि त्याचा समाजावर होणारा परिणाम याबाबत विस्तृत विवेचन केलं. आपण मशीनला जो डाटा पुरवतो त्याच डाट्याचा वापर करून मशीन आपल्याला आवश्यक ती माहिती पुरवतं किंवा आपली कामं करतं. लहान मुलामध्ये कोणत्याही प्रकारचा डाटा नसतो, मात्र आपल्या भोवती असलेली माणसं जे बोलतात त्याचं अवलोकन करून ते मूल बोलायला शिकतं. याच सूत्रानुसार AI तंत्रज्ञानाचा पाया रचला गेलाय. सध्या जगभरातील डाटा संकलित करण्याचं काम सुरू आहे. येत्या 5 वर्षात सर्वच क्षेत्रामध्ये AI तंत्रज्ञानामुळे क्रांती झाली असेल. त्यामुळे जगभरातील बँका, शाळा, कॉलेजेस, रिअल इस्टेट व्यवसाय, पत्रकारिता, रिटेल आणि होलसेल मार्केटिंग या क्षेत्रांबरोबरच शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल होईल. शेतकरी AIद्वारे आपल्या जमिनीचा कस आणि क्षेत्रफळ पाहून कोणती खतं किती प्रमाणात द्यायची हे AIकडून मार्गदर्शन घेईल आणि घरात बसून ड्रोनद्वारे शेती करता येईल. या सर्व क्रांतीमुळं काही प्रमाणात नोकऱ्या कमी होणार असल्या तरी आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी दीर्घकाळ काम केलेलं आहे आणि त्यांना नवं तंत्रज्ञान शिकण्याची आवड आहे त्यांना AI तंत्रज्ञानाचा फायदाच होईल असं अच्युत गोडबोले म्हणाले.
3D प्रिंटिंगने कित्येक डेंटिस्ट्रीमधले, विमानातले, एअरप्लेनमधले अनेक भाग तयार झालेले होत आहेत. 3D प्रिंटिंगने एक देऊळचे देऊळ कन्स्ट्रक्ट झालेले आहे. 3D प्रिंटिंगने एक बिल्डिंगचे बिल्डिंग उभे राहिलेले आहे. मग उद्या मग सिव्हिल इंजिनिअरिंगचं काय होईल, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं काय होईल? शेतीमध्ये तुम्हाला प्रत्यक्ष शेतात न जाता त्याची डिजिटल इमेज तयार करून तुम्हाला कुठे काय पेरावं हे सगळं तुम्हाला सांगता येईल. नंतर प्रत्यक्ष पेरणी, प्रत्यक्ष कापणी, प्रत्यक्ष खतं, त्याची फवारणी, हे सगळं ड्रोन्स आणि रोबोट सगळं करतील.
त्यामुळे शेतीमध्ये काय म्हणजे माणसाने काय करायचं हा प्रश्न आहे. हे सगळीकडे होणार आहे.
कोणत्याही तंत्रज्ञानाच्या दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे एआय तंत्रज्ञानालाही चांगली आणि वाईट अशा दोन बाजू आहेत. त्या दृष्टीनंही जगभर विचार प्रक्रिया सुरू आहे, असंही ते म्हणाले. यावेळी उपस्थितांच्या शंकांचं समाधान गोडबोले यांनी केलं. यावेळी प्राध्यापक अशोक पाटील यांच्यासह रोटरी मिडटाऊनचे सदस्य आणि विद्यार्थी उपस्थित होते.